अपेक्षेप्रमाणे जनतेचा विजय झाला आहे
हां.
आणि शिवाजी महाराजांचे, शाहू महाराजांचे विचाराचा उद्धार झाला आहे
हं.
आणि एकंदरीतच लोकांना जे पाहिजे होतं तेच झालं आहे.
बरोबर. पण हे विजयाचं श्रेय कुणाला देऊ श देतात?
विजयाचं श्रेय पहिले जनतेला दिलं पाहिजे
बरोबर.
आणि आमचा सिंह जो होता तो गेला, तर सिंह सिंह गेला पण गड आला,
ये गड.
किंवा उलटं म्हणा, गड आला पण सिंह गेला.
गड आला पण सिंह गेला. बरोबर.
असं एक म्हणजे श्रेय तर त्यांना दिलंच पाहिजे. करवीरमध्ये चांगलं, खूप चांगलं काम केलं आणि एकंदरीत मग ऑर आपल्या सगळ्या ऑर्गनायझेशननी, बंटी पाटलांनी, मालोजीरावांनी, संभाजीरावांनी, या सगळ्यांनीच आणि सगळ्या कार्यकर्त्यांनी, प्रेसनी, तुमच्यासारख्या सगळ्या मंडळींनी जो पाठिंबा दिला तो सुद्धा महत्त्वाचा आहे सुरुवातीपासून.
हां. कागलमध्ये अपेक्षेपेक्षा जास्त मतं आपल्याला पडलेली आहेत. म्हणजे आपण जरी अ, तिथं मायनस असलो तरी प्रतिस्पर्धी उमेदवाराला जेवढं मतदान पडायला पाहिजे होतं ते पडलं नाही. त्याच्याबद्दल काय म्हणायचं तुम्हाला? काही आपल्याला लोकांनी काही कमिटमेंट दिल्या होत्या?
नाही, पण लोकांचीच इच्छा होती की मला त्या मत मतदान करायचं, त्याप्रमाणे लोकांनी तिथल्या केलं. तसंच राधानगरी भुदरगडच्या लोकांनी मोठ्या प्रमाणात केलं.
केलं.
सगळ्याच याच्यामध्ये मत मतदारसंघात झालेलं आहे.
केलं. बरं.
एकूणच जनतेच्या ह्या विजयानंतर जनतेचे श्रेय तुम्ही म्हणताय जनतेला आहे, परंतु त्यांच्या अपेक्षा आपल्याकडून भरपूर आहेत. ह्या पार्श्वभूमीवर तुम्हाला काय म्हणायचं आहे?
त्या जनतेच्या ज्या अपेक्षा आहेत आहेतच, त्यात काही प्रश्न नाही आहे. पण ते आपल्यासारख्यांनी आणि जे विचारवंत वगैरे सगळे आहेत कोल्हापूरचे, त्यांच्याबरोबर बोलून त्याची लाईन ठरवावं लागेल आपल्याला, त्याची प्रायोरिटी ठरवावं लागेल, त्याची व्यापकता ठरवावं लागेल आणि त्याप्रमाणे मग विषय काय काय घेता येतील, काही राष्ट्रीय पातळीवर घ्यावं लागतील, काही राज्य पातळीवर घ्यावं लागतील, काही स्थानिक पातळीवर घ्यावं लागतील.
हं. हां. अच्छा. स्थानिक पातळीवर. बरं.
असे वेगवेगळे करून त्यांच्या आणि जे शक्य असेल, आपण काही चंद्र आणि सूर्य इथं आणू शकत नाही.
हो, बरोबर.
कोल्हापूरचे काही स्थानिक प्रश्न आहेत, त्यांना कितपत प्राधान्य देणार?
स्थानिक प्रश्नांना प्राधान्य तर दिलंच पाहिजे. जसं एकंदरीतच म्हटलं, जसं प्रदूषण आणि I T वगैरे, जसं आय टीला प्रोत्साहन देणे वगैरे अशा ज्या गोष्टी आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न मोठ्या प्रमाणात आहेत, हे अशा
हो.
इंडस्ट्रीजचे, नवीन इंडस्ट्रीजचे.
यांना निश्चित दिलंच पाहिजे.
ठीक ठीक आहे.
शेतकरी आपला केंद्रबिंदू म्हणून आपण आधीच ठरवला होता.
हां.
ठीक आहे मग.
ओके. इंडिया आघाडी, महाविकास आघाडी, इंडिया आघाडी आणि हे पटांना यश समर्पित.
हां, आणि सगळे मला जे ज्यांनी ज्यांनी मदत केली ते शिवसेनेचे, उद्धव ठाकरे गटाचे लोकांनी मदत केली, काँग्रेसचे तर होतेच, राष्ट्रवादीचे आमचे आहेतच,
सगळे
नेते आहेत, आम्ही नाही, नेते आहेत.
राष्ट्रवादीचे, पवारसाहेबांचे गटाचे, इंडिया
इंडिया आघाडी, इंडिया आघाडी,
इंडिया आघाडी, इंडिया
आघाडीचे
इंडिया आघाडी
आघाडीतल्या सर्व घटक पक्ष.
आणि इंडिया आघाडीमध्ये अनेक आहेत आणि मग वंचित आघाडीने सुद्धा मोठा सपोर्ट केला आणि सगळ्या समाजातल्या घट घट घटकांनी मला सपोर्ट केला. अशा तऱ्हेने सगळ्या विविध संस्थांनी केलं केला असं म्हटलं तरी चुकीचं होणार नाही.
आणि के एन पाटील ना केलं. आता तुम्ही मग राहिलेलं करून टाका ना.
एकंदरीतच सगळ्यांनी केला म्हणून म्हणून हा एक कंबाईंड रिझल्ट हा आला.
सगळ्यां सगळ्यांचं एकत्रित श्रेय आहे.
कोल्हापूर जिल्हा व बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी रोज पहा News Shahi Kolhapur news. ताज्या व ठळक घडामोडी फक्त न्यूजशाही कोल्हापूरवरच.